हाय, हॅलो, नमस्कार. मी तेजश्री. fusion katta या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हरभऱ्याची पालेभाजी. चला तर मग आता आपण सुरुवात करू. त्यासाठी इथे मी कढईत तेल तापत ठेवलं होतं, त्याच्यात मी ठेचलेला लसूण टाकते. लसूण आपल्याला व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक चिरलेला एक कांदा आपण याच्यात टाकणार आहोत. तोही व्यवस्थित फ्राय करायचा आहे, जेणेकरून कांद्याचा कच्चेपणा निघून जाईल. आता आपण हिरव्या मिरचीचा ठेचा टाकणार आहोत. हिरव्या मिरचीचा ठेचा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आपल्याला तो व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे हरभऱ्याची भाजी टाकणार आहोत. तुम्ही बघत असाल हरभऱ्याची भाजी मी चिरून वगैरे घेतलेली नाही, कारण ती कोवळीच पानं आहेत, तर आपण ती अशीच टाकणार आहोत. आता आपण त्याच्यामध्ये मूग डाळ टाकणार आहोत. जो पिवळी मूग डाळ असते ती मी थोडा वेळ भिजत ठेवली होती, ती टाकणार आहोत आणि झाकण लावून एक 5 ते 10 मिनिटं शिजू देणार आहोत. 5 ते 10 मिनिटं झालेली आहेत. आता आपण त्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि पुन्हा एक 5 ते 10 मिनिटं झाकण लावून शिजायला ठेवूया. तुम्ही बघत असाल इथे मी अजिबात पाणी टाकलेलं नाहीये भाजीमध्ये. पाणी टाकलं की भाजीची चव निघून जाते, त्यामुळे आपण ही भाजी वाफेवर शिजवून देणार आहोत. आणि मूग डाळ ही मी एक गोष्ट सांगायला विसरली, मूग डाळ ही ऑप्शनल आहे, जर तुम्हाला हवी असेल तर तुम्ही टाकू शकता. 5 ते 10 मिनिटं झालेली आहे. तुम्ही बघत असाल आपली भाजी व्यवस्थित शिजलेली आहे. तर त्याच्यात आता मी दाण्याचं कूट टाकते आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि अशाच प्रकारे आपली झणझणीत हरभऱ्याची पालेभाजी तयार झालेली आहे. तुम्ही ह्याला गरमागरम कोणत्याही भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबत खाऊ शकता, अतिशय सुंदर लागते. चला तर मी आता ह्याला सर्व करून घेते. वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्यासाठी मनापासून धन्यवाद. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शिवाय बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे जेव्हा केव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. धन्यवाद.